अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुमचीसुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या कुटुंबामध्ये सर्व चांगलं चालू असेल किंवा जरी तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडीअडचणी असतील तरी डगमगू नका. जर स्वामी आपल्या पाठीशी असतील तर या अडीअडचणींचा सामना आपण करू शकतो. त्यामुळे स्वामी सेवा, स्वामी मार्ग कधीच सोडू नका. कधी ना कधी स्वामी सेवेचं फळ आपल्याला मिळतच असतं. कधी कधी स्वामी इतकं देतात की ते घ्यायला सुद्धा आपला पदर अपुरा असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक शक्तिशाली मंत्र पाहणार आहोत की त्या मंत्राच्या जपाने अगदी अकाली मृत्यूसुद्धा टाळला जातो. एवढा शक्तिशाली स्वामींचा आणि महादेवांचा हा मंत्र आहे. फक्त तुमचा विश्वास असेल तर या गोष्टी होतील. फक्त कोणीतरी सांगतंय किंवा माझा व्हिडिओ तुम्ही पाहताय आणि मग तुम्ही करत असाल तर त्याचा काहीच उपयोग होत नाही किंवा त्याचा अनुभवही तुम्हाला येत नाही. तुमची भक्ती तुमच्या इष्टदेवतेवर असावी तरच त्याचे परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात पाहायला मिळतात. बऱ्याच गोष्टी अशुभ अशा आयुष्यात घडत असतात. कुटुंबामध्ये सतत वारंवार अपघात येत असतात किंवा घरातील एखादा व्यक्ती सतत खूप आजारी असतो, त्याच्यावरती औषधोपचाराचा काहीच इफेक्ट होत नाही, कुठलीही ट्रीटमेंट त्याला इफेक्टिव्ह होत नाही. त्याचबरोबर ज्यांना सतत मृत्यूची भीती वाटत असते, सतत ती व्यक्ती घाबरलेली असते, कधीच ती व्यक्ती पॉझिटिव्ह नसते, सतत तिच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत असतात, सतत काही ना काही बाहेरची बाधा एखाद्या व्यक्तीला लागत असेल किंवा नजरदोष असेल, एखाद्या व्यक्तीला सतत नजरदोष लागत असतो. इतका प्रभावशाली असा हा मंत्र आहे जो तुम्हाला दर सोमवारी सकाळी उठल्या उठल्या म्हणायचा आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. देव के देव महादेवांना मृत्युदेवता असं म्हटलं जातं, त्यामुळे त्यांचं एक नाव महाकाल असंही आहे. महादेवांना स्मशानवासी असं देखील म्हटलं जातं. शिवपुराण असेल किंवा इतर ग्रंथ असतील, महामृत्युंजय मंत्राविषयी त्यामध्ये सांगण्यात आलेले आहे. महादेवांचा मंत्र कधी म्हणावा, कसा म्हणावा आणि कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी हा महामृत्युंजय मंत्र म्हणावा हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. असं म्हणतात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी या मंत्राचा जप जर केला तर ही खूप प्रभावी सेवा आहे की ज्यामुळे महादेव प्रसन्न होतात. घरातील एखादी व्यक्ती जर खूप आजारी असेल किंवा जखमी असेल तर तिच्यासाठी संकल्पयुक्त महामृत्युंजय मंत्राचा जप केला जातो.
अकाल मृत्यू देखील या मंत्राने टाळला जातो. हा लोकांसाठी एक जिज्ञासेचा विषय आहे, कारण खूप लोकांना याचा अनुभव आलेला आहे, चमत्कार अनुभवलेले आहेत. महामृत्युंजय मंत्र खूप चमत्कारिक असा अनुभव देतात. महामृत्युंजय मंत्राची सुरुवात ओमपासून होते. सतत आपण हा मंत्र जप केला किंवा सतत पठण केला तर आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये ज्या नाडी आहेत त्याच्यामध्ये कंपन उत्पन्न होते आणि आपल्या शरीरातील सप्तचक्रच्या जवळ आसपास एनर्जीला संचार होतो आणि हाच संचार मंत्रोपचार करणाऱ्या व्यक्तीच्या किंवा मंत्रोपचार ऐकणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये परिणाम करत असतो. यामुळे शरीरात शक्ती येते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. अशा प्रकारे मोठा स्वर आणि दीर्घ श्वास याने या प्रकारे जर मंत्रोच्चार केला तर आजारपणातून लवकर मुक्ती मिळते. हा महामृत्युंजय मंत्र कधी म्हणायचा तर तुम्हाला शक्य असेल तर हा मंत्र तुम्ही दररोज म्हणू शकता, पण जर शक्यच नसेल तर दर सोमवारी सकाळी हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्यापासून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे सर्व प्रश्न सुरळीत मार्गी लागतात त्याचे अनुभव घ्याल. हा मंत्र सकाळी अंघोळ केल्यानंतर एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जपायचा आहे. तर कशा प्रकारे हा मंत्र जप करायचा आहे ते जाणून घेऊया. जसं स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आपण कधीही कुठेही म्हणू शकतो, तसं महामृत्युंजय मंत्राला काही मर्यादा असतात. महामृत्युंजय मंत्र जप करण्यापूर्वी तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. देवाच्या समोर बसून आसन बस आसनावरती बसूनच आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्राचा जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळ हवी आणि रुद्राक्षाच्या माळेनेच आपल्याला जप करायचा आहे. तर महामृत्युंजय मंत्र असा आहे: ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्ष्ये यामृतात. फक्त दोन ओळींचा हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. अगदी दहा मिनिटे हा मंत्र तुम्हाला जप करून होईल. प्रत्येक सोमवारी हा जप करा, याने तुमच्या आयुष्यातील कितीतरी प्रॉब्लेम सुटतील, संपून जातील. इतका प्रभावी असा हा मंत्र आहे. तर कोणते कोणते असे प्रॉब्लेम आहेत की ज्यावरती तुम्ही महामृत्युंजय मंत्र जप करू शकता? तर महामृत्युंजय मंत्र हा जर घरामध्ये तुमच्या एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, सतत काहीतरी दोष असतील तुमच्या घरामध्ये, जर तुम्हाला मंगल दोष असेल त्याच्यामुळे होणारे जे दोष असतात, नाडी दोष असेल, कालसर्प दोष असेल, जर तुम्हाला दृष्ट लागत असेल किंवा काही मोठा आजार असेल, जर तुमच्या घरामध्ये कोणाला वाईट स्वप्न सतत पडत असतील किंवा वैवाहिक जीवनामध्ये काही मोठ्या समस्या जाणवत असतील किंवा अपत्य होण्यामध्ये काही बाधा येत असेल तर अशा अनेक समस्येंवरती महामृत्युंजय मंत्र हा प्रभावशाली आहे. त्याचबरोबर दीर्घायुष्याची इच्छा असणाऱ्या व्यक्तींनी दररोज हा महामृत्युंजय मंत्र जप केला तर, आणि हा महामृत्युंजय मंत्र महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीला दीर्घायुष्य प्राप्ती होते. जर तुम्हाला शारीरिक आणि मानसिक कुठल्याही प्रकारचा आजार असेल तर हा मंत्र आजारपणापासून आपलं रक्षण करतो आणि त्या आजारपणातून आपल्याला बाहेर काढतो, आजारपणातून बाहेर काढतो आणि आपलं शरीर निरोगी करतो आणि आपली त्वचासुद्धा खूप पॉझिटिव्ह वाटते. हा मंत्र जप केल्यामुळे एक वेगळंच तेज आपल्या चेहऱ्यावरती झळकत असतं. हा मंत्र जप केल्यामुळे एखादी व्यक्ती उच्च स्थान प्राप्त करू शकते, तिला सन्मान मिळू शकतो. प्रत्येक व्यक्तीला चांगलं आरोग्य तर हवंच असतं, पण त्याबरोबर वैभव आणि संपत्तीही हवी असते. या महामृत्युंजय मंत्राचा जप दररोज केल्यामुळे आपलं शरीर निरोगी तर राहतच, पण त्याचबरोबर ऐश्वर, वैभव, सुख आणि सोयीसुद्धा मिळतात. तसेच भौतिक सुखेसुद्धा आपल्याला मिळत असतात. तसेच एखाद्या व्यक्तीला महादेव प्रसन्न होतात तेव्हा त्या व्यक्तीला कधीही धनधान्याची कमतरता राहत नाही. बऱ्याच जणांना खूप काही करून संतती प्राप्ती होत नसते, खूप ट्रीटमेंट घेतलेले असतात, सर्व करून ते थकलेले असतात. त्यांनी महामृत्युंजय मंत्राचा नियमित जप केल्यामुळे संतती प्राप्ती होत असते. त्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम असू देत, तुमच्या आयुष्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम असू दे, कितीही मोठा असू दे किंवा छोटा असू दे, दर सोमवारी उठल्या उठल्या या मंत्राचा जप करा आणि तुमचं आयुष्य किती पॉझिटिव्ह, किती सकारात्मक होते, तुमच्या सगळ्या अडीअडचणी कशा निघून जातात याचे अनुभव स्वतः घ्या. तुमच्या घरातील, तुमच्या मनातील, तुमच्या विचारांतील, तुमच्या आयुष्यातील सगळी नकारात्मकता निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी, सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. मी सांगते म्हणून करू नका, तुम्ही स्वतः करा आणि अनुभव घ्या. फक्त दोन सोमवार करा आणि तिसऱ्या सोमवारी अनुभव घ्या किंवा फक्त दोन दिवस करून तिसऱ्या दिवशी अनुभव घेऊन पहा. इतका प्रभावशाली असा हा मंत्र आहे. महामृत्युंजय मंत्राचे अनुभवही खूप लोकांना आलेले आहेत. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जप करता का आणि या मंत्रामुळे तुम्हाला काही अनुभव आलेत का ते मला कमेंट्समधून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.